सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भरत राघो भगत, सल्लागार शिवसेना रायगड जिल्हा तथा संस्थापक अध्यक्ष क्रांतीवीर भगत मास्तर प्रतिष्ठान.
आपले सगळे झाकून ठेवायचे आणि दुसऱ्याला सगळे दाखव म्हणायचे हे शहाणपणाचे लक्षण नाही, अशी टीका खासदार शरद पवार यांनी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर केली. चंद्रकांत पाटील हे दोन दिवस दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने स्वतंत्रपणे निवडणूक लढून दाखवावे असे आव्हान दिले. याबाबत शरद पवार म्हणाले, ते ज्या राजकीय पक्षात आहेत त्या पक्षाने देशपातळीवर महाराष्ट्रापर्यंत एकट्याने एकही निवडणूक लढली का?
राज्याच्या हितासाठी
त्यांचे सबंध नियोजन शिवसेना आणि रामदास आठवलेंच्या रिपब्लिकन पक्षासोबत राहिले. त्यामुळे आपले सगळे झाकून ठेवायचे आणि दुसऱ्याचे काहीतरी दाखव म्हणून सांगायचे हे शहाणपणाचे लक्षण नाही. त्याबद्दल नाही त्या गोष्टीवर बोलू नये. त्यांनी चार वर्षात काही काम केले असेल किंवा कर्तृत्व दाखवलं असेल तर सांगावे.
समज गैरसमज
त्यांच्या पक्षाने, नेतृत्वाने महत्त्वाच्या प्रश्नांवर काही केले असेल तर बोलावे, असा टोला शरद पवारांनी चंद्रकांत पाटलांना लगावलाय.
ज्या राजकीय पक्षात आहेत त्या पक्षांनी देश पातळीपासून महाराष्ट्रापर्यंत एकट्याने निवडणूक लढवली का आत्ता? त्यांचं सबंध नियोजन कधी शिवसेनेच्या बरोबर, कधी आणखी रिपब्लिकन पक्षाचे रामदास आठवले साहेब त्यांच्याबरोबर. त्यामुळे आपलं सगळं झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं काहीतरी दाखव म्हणून सांगायचं, हे काही शहाणपणाचं लक्षण नाही. त्याच्याबद्दल त्यांनी काही बोलायचा काही फारसा त्यांना अधिकारी नाही आणि नाही त्या गोष्टीच्यावर त्यांनी आपलं वक्तव्य करू नये. हां, त्यांनी काही कर्तृत्व दाखवलं, चार वर्षात राज्याच्या हितासाठी भयंकर काम केलं वगैरे वगैरे, याच्यात काही सांगितलं तर समजू शकतो. किंवा आता त्यांच्या पक्षाने किंवा त्यांच्या नेतृत्वाने जे सबंध सगळ्या देशामध्ये सध्या चर्चा आहे अशा महत्त्वाच्या प्रश्नावर काही मतं दिली तर त्याचा उपयोग आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.